तुम्ही आता बघितलं असेल पिक्सल ॲपमधून आपण जे काही सर्व बनवलेले आहेत वेडिंगचे सात पी एल पी फाईल, त्याची तुम्हाला काय करायचं आहे पी एन जी सेव्ह केल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपला जो KineMasterचा ॲप्लिकेशन असणार आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्यानंतर सोळा पॉईंट नऊ हा रेशो सिलेक्ट करून तुम्हाला असा इंटरफेस येऊन जाईल. ओके, ह्याच्यामध्ये काय करायचं म्हणून तुम्हाला एक बॅकग्राऊंड व्हिडिओ मी प्रोव्हाइड केलेला असेल. ओके, तर बॅकग्राऊंड व्हिडिओ कुठे आहे तो तुम्हाला मी दाखवून देतो. इथे सिम्पल व्हिडिओवरती क्लिक करा. व्हिडिओवरती क्लिक केल्याच्यानंतर एस डी कार्डवरती मी काय केलेलं आहे भावांनो, जो काय आपला व्हिडिओ असणार आहे तो आपण यामध्ये यूज केलेला आहे. लक्षात घ्या, याला भावांनो पूर्ण जे काय असणार आहे ते पूर्ण सॉन्ग नसणार आहे, लक्षात घ्या, कारण की सॉन्ग आपण यामध्ये ॲड केलं नाही आहे. कारण की आपण काय केलं भावांनो तुम्हाला सांगून देतो. इथे बघू शकता हा जो व्हिडिओ आहे, ओके, याचा जो रेशिओ आहे ना तो आपण भावांनो बॅक घेऊया. ओके, बॅक आल्याच्या नंतर ओके तुम्हाला इथे दिसत असेल, बघू शकता क्रिएटवरती परत क्लिक करायचं आहे. क्रिएटवरती क्लिक केल्याच्या नंतर नऊ पॉईंट सोळा हा जो रेशिओ आहे ना तो सिलेक्ट करायचा आहे, लक्षात घ्या. ओके, नऊ पॉईंट सोळा म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, उभी जर तुम्हाला मोबाईल तुम्ही ते बघितला असेल, आता ज्या मोबाईल ज्या पोझिशनमध्ये तुम्ही पकडला असेल त्या पोझिशनमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ बनवायचा आहे. ओके, तर सिम्पल मी तुम्हाला बॅकग्राऊंड व्हिडिओ यामध्ये मी प्रोव्हाइड करून दिलेलं आहे. ओके, तुम्हाला काय करायचं आहे, बॅकग्राऊंडला यायचं आहे, तुम्हाला जो फोल्डर असणार आहे तो फोल्डर तुम्ही शो करून घ्यायचा आहे, त्यामध्ये सर्व तुम्हाला एक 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 पूर्ण मटेरियल भेटणार आहे. ओके, त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओमध्ये म्हणून चार स्टेपमध्ये पासवर्ड आहे, लक्षात घ्या, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व समजून येईल. ओके, हा बॅकग्राऊंड आहे बघू शकता, मी तुम्हाला काय करतो पूर्ण प्ले करून दाखवतो. बघू शकता नॉर्मली हा बॅकग्राऊंड प्ले होत आहे. ओके, हा झाल्याच्यानंतर आता मी याच्यामध्ये तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट प्रोव्हाइड केलेला आहे. त्याच्यानंतर अजून एक आपण काय केलेलं आहे बॅकग्राऊंड व्हिडिओ, असे दोन तुम्हाला व्हिडिओ मी यामध्ये फ्लावरचे आणि ओव्हरले तुम्हाला ॲड करून दाखवणार आहे. ओके, आता इथं बघू शकता इथे मीडियावरती क्लिक करायचं आहे. मीडियावरती क्लिक केल्याच्यानंतर जो तुमचा काही मीडिया असणार आहे तो तुम्ही इथे ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर मी आता इथे काय करतो, इथे बघू शकता तुम्हाला इथे दाखवतो, इथे आपल्याजवळ काय असणार आहेत व्हिडिओ असणार आहेत. ओके, तर आपले जे व्हिडिओ आहे तुम्हाला इथे दाखवतो. इथे आपण कॅमेरा, ओके, तर कॅमेरामध्ये तुम्हाला इथे मी काय केलं व्हिडिओ प्रोव्हाइड केले. तर इथे बघू शकता हा जो फ्लावरचा व्हिडिओ आहे याला okay click okay click okay करायचं. ओके केल्याच्या नंतर याच्यावरती रोटेट मारून घ्या. ओके, असं रोटेट मारून घ्या. रोटेट मारल्याच्या नंतर इथे बघू शकता स्प्लिट स्क्रीनचं ऑप्शन आहे. ओके, याला काय करायचं, खाली स्क्रोल करा. खाली स्क्रोल केल्याच्यानंतर स्लिप फुल स्क्रीनवरती क्लिक करा, जेणेकरून आणि याच्यावरती क्लिक करून तुम्हाला काय करायचं, ओव्हरलेचा जो इफेक्ट आहे तो ओव्हरलेचा इफेक्ट म्हणजे ब्लेंडिंगचा इफेक्ट असणार आहे, जो ओव्हरलेचा इफेक्ट त्याच्यामध्ये स्क्रीन तुम्हाला यामध्ये यूज करून घ्यायचा. आता याला प्ले करून बघू शकता. आता प्ले करून दाखवतो, इथे बघू शकता याच्यामध्ये काय आलेलं फ्लावर आले आहेत जे तुम्हाला इथे दिसून आले असेल स्क्रीनला. ओके, हा एक इफेक्ट आहे, प्लस सेम त्याच्या जोडीला तुम्हाला अजून एक प्रोव्हाइड करून दाखवतो, लक्षात घ्या. ओके, अजून काय करायचं आहे, सिम्पल तुमच्या तुम्हाला एकच फोल्डर सिलेक्ट करायचं आहे, कारण की मी एका फोल्डरमध्ये ठेवले नाही आहे, ते माझे सर्व म्हणजे कुठेही आहे. जसं सांगू देतो तुम्हाला इथं कॅमेरा. ओके, तर आता कॅमेऱ्याच्या या फोल्डरमध्ये. ओके, तर हा जो बघू शकता तीन नंबरचा आहे. ओके, हा मी तुम्हाला काय केलेला आहे ह्यामध्ये प्रोव्हाइड करून दिलेला आहे. ओके, हे ओव्हरले इफेक्ट आपल्या ऑलरेडी यूट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, नसेल पाहिले तर जाऊन तुम्ही चेक करून घ्या, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तेव्हा तुम्हाला पूर्ण समजून येईल. ओके, हे काय करायचे तर आपले हे तुम्हाला मी दोन ओव्हरले इफेक्ट प्रोव्हाइड करून दाखवतो, त्याच्यानंतर मग आपण पूर्ण डिझाईन जे काय असेल ते आपण यामध्ये क्रिएट करणार आहे. ओके, सेम यालाही काय करायचं, स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्याच्यानंतर काय होणार आहे, जो ब्लॅक कलरचा जो ओव्हरले इफेक्ट आहे तो प्रोव्हाइड होणार आहे आपल्या या टेम्पलेटला. ओके, बघू शकता याला काय करणार आहे आता आपण याच्यामध्ये बघू शकता तुम्हाला मी ओके बघू शकता दोन इफेक्ट मी यामध्ये प्रोव्हाइड केले आहेत. आता आपण काय करणार आहे, मीडिया मीडियामध्ये जे तुम्ही पिक्सल लॅबमधून जे पी एन जी तुम्ही फॉर्मॅट सेव्ह केलं असेल ना ते तुम्हाला यामध्ये ॲड करायचं आहे. ओके, ते तुम्हाला इथे भेटून जाईल, कसं काय ते तुम्हाला दाखवून देतो. पहिले तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे, चार स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे, तो पासवर्ड पहिला घ्यायचा आहे, त्याच्यानंतरच तुम्ही P L P file add करून तुमचं मटेरियल त्यामध्ये चेंज करून सर्व तुम्हाला भेटणार आहे. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता मी आता काय केलं आहे, इथे बॅकग्राऊंड व्हिडिओ बघू शकता मी एक राजोळे आणि देशमाने यांचं जे काय स्टार्टिंगला तुम्हाला माहिती असेल गणपती बाप्पांचे जे काही पेंज असते ते आपण यामध्ये ॲड केलेले आहे. ओके, नाईंटी फाय. ओके, त्याच्यानंतर आता काय करायचं याला ओके क्लोज करायचं आहे, म्हणजे ओके करायचं. ओके, प्लस खाली याला स्क्रोल करा आणि याला स्प्लिट स्क्रीन म्हणजे पूर्ण स्क्रीन स्क्रीनच्या लेवलला काय करायचं तुम्हाला याला म्हणजे ॲड करायचं आहे. ओके, त्याच्यामध्ये कुठं ऑप्शन इथे बघू शकतो आपण स्प्लिट स्क्रीनचं ऑप्शन आहे इथे. ओके, स्प्लिट स्क्रीन केलेलं आहे, ओके करूया. ओके केल्याच्यानंतर इथे बघू शकता आता आपण प्ले करणार आहे. ओके, बघू शकता तुम्हाला इथे दिसत असेल, प्ले करून बघितलं तर आता आपण काय केलं आहे, आपले जे ओव्हरले इफेक्ट आहे ना ते बॅकग्राऊंडला गेले. तर आपण ह्याला काय करणार आहे, आता हे जे आहेत हे आहे त्या जागेवरती सेट करणार आहे. फक्त जे ओव्हरले इफेक्ट आहे त्यांना क्लिक करून इथे वरती तीन डॉट आहे लेफ्ट साईडला, तिला काय करायचं तुम्हाला फ्रंट आणायचं आहे. Okay, brain to front. Okay, एक नंबरचा ऑप्शन आहे, त्याला घेऊन आले तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला प्ले करून दाखवतो, बघू शकता. ओके, इथे बघू शकता प्ले केल्याच्या नंतर तुम्हाला दिसेल तो जो इफेक्ट आहे तो एक नंबरला वरती आलेला आहे. ओके, बघू शकता. प्लस तसंच हे फ्लावरचा जो इफेक्ट आहे त्याला मी तीन डॉटवरती क्लिक करून ब्रेन टू फ्रंटवरती क्लिक करायचं आहे. ओके, म्हणजे जो एकदम बॅकला असणार आहे तो मी तुम्हाला काय करणार आहे ओवरती. जसं तुम्ही काय करायचं स्टार्टिंगला हे जे स्टार्टिंगला जे नवरी आणि नवरदेवाचं जे काही नाव असतं तुम्हाला माहिती असेल, ओके, आई वडिलांची म्हणजे पूर्ण सरनेम वगैरे ते तुम्हाला यामध्ये ॲड करायचं आहे. ओके, सेम झालेलं आहे. त्याच्यानंतर याला काय करायचं, क्लिक करा. क्लिक केल्याच्यानंतर हा जो पुढचा पोर्शन आहे त्याला कैचीने असा ट्रिम म्हणजे कट करून टाका. ओके, कट केलेलं आहे. त्याच्यानंतर आता मी भाऊ तुम्हाला पूर्ण जे काय पूर्ण एकदम स्टार्टिंगपासून ते निमंत्रणपर्यंत काही सांगणार नाही आहे, तुम्हाला फक्त मी दोन लेअर यामध्ये ॲड करून दाख सांगणार आहे ज्यामध्ये ते तुम्हाला यूज करायचं आहे. ओके, केल्याच्या नंतर आता तुम्ही पूर्ण भरपूर सारे व्हिडिओ तुम्हाला काय करायचे आहे बनवायचे आहे. ह्याच्यामध्ये परत व्हिडिओवरती क्लिक करा.
व्हिडिओवरती न क्लिक करता काय करायचं तुम्हाला पिक्सल लॅब, ओके, इमेजवरतीच क्लिक करा. इमेजवरती क्लिक केल्याच्यानंतर जो पिक्सल लॅब असेल दोन नंबरची जी काय तुमची असेल ओके पी एन जी ती तुम्हाला यामध्ये काय करायचं आहे ॲड करायची आहे. ओके, इथे बघू शकता आपण क्लोज करणार आहे, ॲड झालेले आहे. ॲड झाल्याच्यानंतर याला क्लिक करून स्प्लिट स्क्रीन करून घ्या. स्प्लिट स्क्रीन केल्याच्यानंतर पुढे यायचं. ओके, बघू शकता पुढे आलेलं आहे. प्लस आता हे स्प्लिट स्क्रीन झालेलं आहे. त्याच्यानंतर हे जर दोन तुम्हाला आता मी ओव्हरले दिलेत बघू शकता. हा जो ओव्हरले आहे ना तो तुम्हाला काय करायचं भावांनो, त्याची डुप्लिकेट तीन डॉटवरती क्लिक करा आणि डुप्लिकेट करा. ओके, तर डुप्लिकेट केल्याच्यानंतर काय होईल, आहे त्याच जागेवरती सेट राहणार आहे. फक्त तुम्हाला त्याला धरून असा डबल टॅप करून सॉरी सिंक म्हणजे म्हणजे काय जसं करून दाबून ठेवून त्याला काय करायचं पुढे आणायचं आणि आपली जी लेअर असणार आहे त्यावरती सोडून द्यायचं आहे. ओके, म्हणजे त्याची ॲडजस्टमेंट करायची. तुम्हाला तर माहीत असेल, बरेच सारे व्हिडिओ तुम्ही बघितले असेल. ओके, जेव्हा तुम्ही व्हिडिओ पूर्ण होता ना एकदम कडकमध्ये लुक येऊन जाणार. बघू शकता इथे व्हिडिओ आलेले आहे. ओके, तुम्हाला इथे दिसत असेल बघू शकता. परत मी प्ले करून दाखवतो. ओके, नीट बघून घ्या. ओके, इथे बघू शकता. ओके, फ्लावरचं वगैरे आलेलं आहे एकदम प्रॉपर. ओके, बघू शकता इफेक्ट. त्याच्यानंतर आता आपण काय करणार आहे याच्यावरती आता हा जो इफेक्ट आहे मोशन म्हणजे जसं की पॉपअप किंवा ॲनिमेशन आपण यामध्ये ॲड करणार आहे. ओके, त्याला ॲनिमेशन आपण काय करणार आहे पॉपअप, पॉपअपचं ॲनिमेशन याला द्यायचा, सर्वांना सेम द्यायचा आणि याची जी लेंथ असणार आहे ती टू ठेवायची. ओके, आणि आउट ॲनिमेशन याचं द्यायचं भावांनो फेड. ओके, फेड देऊन सोडून द्यायचं. सेम सर्वांना इफेक्ट प्रोव्हाइड करा, जेवढं पण तुम्ही जे जे पी एन जी ॲड कराल त्यांना सर्वांना सेम इफेक्ट यामध्ये अप्लाय करा. ओके, पॉपअप पॉपअप करायचा. पॉपअप केल्याच्या नंतर याला काय करायचं दोन याच्यामध्ये डिवाइड. ओके, म्हणजे सॉरी दोन एवढी त्याची जा ही जी लेंथ असणार आहे ती द्यायची. ओके, एवढं जायच्यानंतर पूर्ण व्हिडिओ तुम्ही काय करा ॲड करून घ्या. ॲड केल्याच्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करून ज्या हाय क्वालिटीमध्ये तुम्हाला डिझाईन सेव्ह करायची ती तुम्ही सेव्ह करून घ्या. ओके, सेव्ह केल्याच्यानंतर आता यायचं डायरेक्ट फिल्मोराला. ओके, तर आता आपला जो फिल्मोरा असणार आहे तो आपण यामध्ये ऑन करणार आहे. ओके, तर इथं बघू शकता आपला जो फिल्मोरा आहे तो आहे इथे बघू शकता. ओके, फिल्मोरा ॲप ओपन होते, तुम्हाला दिस दिसत असेल. जेव्हा तुम्ही काइनमास्टरची फाईल जेव्हा तुम्ही सेव्ह कराल, सेव्ह केल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल. तुमच्याजवळ जे काही तुमचं मटेरियल डाटा वगैरे जे असेल ते तुम्हाला यामध्ये ॲड, व्हिडिओवरती क्लिक करा. व्हिडिओवरती क्लिक केल्याच्यानंतर ओके बघू शकता सिम्पल तुम्हाला अशी इंटरफेस दिसून येईल. ओके, त्याच्यानंतर आता पुढे यायचं. ओके, आता आपण बघू शकता ह्याला काय करायचं आपण इम्पोर्ट करणार आहे. ओके, इम्पोर्ट केलेलं आहे बघू शकता तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, बघू शकता ह्याला कोणताही ट्रान्झिशन इफेक्ट नाही आहे. बघू शकता फक्त पॉपअपचा इफेक्ट आपण यामध्ये काय केलेलं आहे प्रोव्हाइड केलेलं आहे. ओके, बघू शकता असे. आता काय करायचं इथे जे आता याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन मारायचे, झूम एट म्हणजे तुम्ही बघितलं असेल फिल्मोरामध्ये बरेच सारे इफेक्ट आहेत. ओके, तर इथे बघू शकता प्लेवरती क्लिक करा. प्लेवरती क्लिक केल्याच्यानंतर जो डिस्टन्स असेल बघू शकता आता इथे फेड झाला आहे. ओके, आपण काइनमास्टरमध्ये जर तुम्ही नसेल पाहिलं तर नक्की बघून घ्या. ओके, थर्टी फोर. ओके, तर तुम्ही काय करायचं व्हिडिओ बघून घ्या, तिथे तुम्हाला काय भेटणार आहे पूर्ण स्टेप बाय स्टेप समजून येईल. ओके, तर इथे काय करायचं आता बघू शकता फेड फेड झालेला आहे. आता इथेच काय करायचं तुम्हाला याला व्हिडिओला क्लिक करायचं आणि हा जो मधली बघू शकता एकदम जी रेड लाईन तुम्हाला दिसते क्लिक केल्याच्यानंतर तिथेच बघू शकता एक ऑप्शन आहे, दोन डी तुम्हाला दिस दिसत असतील, एक उलटा डी आणि एक उलटा डी. ओके, त्याच्यावरती क्लिक करा जेणेकरून जो काय असणार आहे जो बॅकग्राऊंडला कट करण्याचा पा म्हणजे काम करणार आहे. ओके, दोघांनाही कट करणार आहे तो. त्याच्यावरती क्लिक करून इथे बघू शकता हा जो फिल्मोरा आहे तो तुम्हाला भेटून जाईल भावनो, गुगलला तुम्ही सर्च करून घ्या. ओके, झूमवरती क्लिक करायचं किंवा टू इन्फिनिटी. ओके, टू इन्फिनिटीमध्ये बघू शकता in one, in two, in three, in four असे भरपूर सारे इफेक्ट आहेत. तुम्ही कोणताही इफेक्ट यामध्ये ॲड करू शकता. ओके, मी आता सिंगलवरती करतो आणि ह्याची ड्युरेशन आहे ना ती टू पॉईंट टू ठेवायची. ओके, बघू शकता आता मी इथं स्टार्टिंगपासून तुम्हाला प्ले करून दाखवतो. ओके, इथं बघू शकता हा फेड आलेला आहे जसं की आलेला आहे काइनमास्टरमधून. ओके, आता बघू शकता हा जो इफेक्ट बसला ना तुम्हाला दिसत असेल बघू शकता एकदम कडकमध्ये बघू शकता. ओके, हा इफेक्ट हा इफेक्ट बसणार आहे इथे आपल्या फिल्मोरामध्ये सेम तसंच आहे जसं की आता हे चैताली तुम्हाला नाव आलं असेल बघू शकता चैताली. आता जे चैतालीचे नाव फेड झालं आहे. ओके, बघू शकता इथं आता टोटल काय करायचं मागे पुढे. ओके, इथे फेड झालेलं आहे. तर फेड झाल्याच्यानंतर थोडं आपण काय ॲडजस्टमेंट करून ह्याच्यावरती क्लिक करून याला कट पार्ट कट पार्ट करायचं. कट पार्ट केल्याच्यानंतर इथे बघू शकता झूम इफेक्ट आहेत, भरपूर सारे इफेक्ट आहेत. ओके, इथे बघू शकता आता आपण हा इफेक्ट दिलेला आहे झूममधून टू पॉईंट टू. ओके, असे तुम्ही कोणतेही इफेक्ट यामध्ये प्रोव्हाइड करू शकता. एकदम हाय क्वालिटीमध्ये डिझाईन बसणार आहे. मी तुम्हाला हे बघू शकता एकदम जे काय आहे ते पूर्ण एकदम स्टेप बाय स्टेप सांगितलेले आहेत. ओके, चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये सांगून देतो म्हणून चार स्टेपमध्ये पासवर्ड व्हिडिओमध्ये आपण सांगितलेले आहे. चला भेटून पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकाशच्या डिझाईनसाठी नवनवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत राहतील भावांनो. ओके, धन्यवाद.